हिंदी महासागरामध्ये चीनी जहाजं पाहिली गेलेली आहेत. भारत अमेरिका भेटीनंतर भारत आणि चीन संबंधामध्ये तणाव वाढल्याचं आता समोर येत आहे. प्रशांत कदम आमचे दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमके काय तपशील हाती येतात या संदर्भात?
रेश्मा, जी बातमी हाती येते त्याच्यानुसार हिंद महासागरामध्ये चीनच्या ज्या युद्धनौका आहेत त्या संशयास्पदरित्या फिरताना आढळलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं सीमेवरती तणाव वाढलेला आहे, म्हणजे 1962 जे चीन युद्ध होतं त्याच्यानंतर पहिल्यांदाच इतका मोठा तणाव जो आहे तो दोन देशामध्ये निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
सिक्कीममधली जी नथुला खिंड आहे त्या ठिकाणी आणि भूटान सीमेवरचं डोकलाम या दोन्ही ठिकाणी दोन्ही बाजूंनी लष्कर जे आहे ते तैनात करण्यात आलेलं आहे आणि दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत.
हम्म
त्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीनं हिंद महासागरामध्ये चीनच्या युद्धनौका येऊन ठेपणं याला महत्व आहे.
हम्म हम्म हो.
अर्थात भारतीय बाजूने जे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये याच्यात अजून काहीही चीननं आगळीक केलेली नाहीये आणि ही कृती जी आहे ती फारशी गंभीर नसल्याचं देखील भारतीय लष्कराकडून सांगितलं जात आहे.
हम्म हम्म
कारण अशा पद्धतीनं हिंद महासागरामध्ये अनेक देशांच्या व्यापारी युद्धनौकांच्या संरक्षणासाठी त्या त्या देशाच्या लष्करी युद्धनौका ज्या आहेत त्या फिरत असतात आणि हिंद महासागर जो आहे तो सर्व देशांसाठी खुला असलेला महासागर आहे.
हम्म हम्म
भारतीय सीमेमध्ये अजून कुठल्याही चीनच्या नौकेचं प्रवेश किंवा आगमन जे आहे ते झालेलं नाहीये. त्यामुळं अद्याप तरी कुठलंही भीतीचा किंवा धोक्याचा इशारा जो आहे तो भारतीय लष्करानं दिलेला नाहीये. पण ज्या पद्धतीने हालचाली होत आहेत त्या पार्श्वभूमीवरती चीनवरती नजर ठेवून राहणं हे जास्त आवश्यक आहे.
बरं. निश्चित प्रशांत, भूतानच्या जागेवरून जो सगळा वाद निर्माण झाला होता आता चीनी महासागरापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. प्रशांत, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.